मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला जवळपास एकोणीस दिवस उलटलेले आहेत आणि इतक्या दिवसांनंतर सुद्धा अर्ध्याहून जास्त आरोपी हे मोकाट आहेत. हत्येतले मुख्य सूत्रधार आहेत ते सुद्धा मोकाट असलेले पाहायला मिळत आहेत. काल बीडमध्ये मोठा मोर्चा सुद्धा झाला. या मोर्चाच्या माध्यमातून कुठेतरी संपूर्ण प्रशासनावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला गेला. आरोपींना लवकरात लवकर पकडण्यासाठीचे प्रयत्न सरकारने करावेत, सीआयडीने करावेत अशा प्रकारच्या मागण्या करण्यात आल्या. मात्र तरी सुद्धा अजूनही हे सगळेच आरोपी मोकाट असलेले पाहायला मिळतात आणि याच सगळ्याच्या निषेधार्थ सध्या आपण बघतोय की पुण्याच्या गांजवे चौकामध्ये निषेध आंदोलन चालू आहे. या ठिकाणी जे कोणी आरोपी आहेत त्या सगळ्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे अशा प्रकारची मागणी केली जाते. आंदोलकांशी थेट आपण बोलणार आहोत. काल इतका मोठा मोर्चा झाला, मोर्चाच्या नंतर तरी काही साध्य होईल असं वाटतंय का?
हे बघा, मोर्चा झाला, ही मोर्चा व्हायच्या आधी जी घटना घडली ना त्याच वेळेस ना त्यांना अटक व्हायला पाहिजे होती. आज वीस दिवस झाले ताई, वीस दिवस होऊन जर महाराष्ट्र पोलिसांना या सरकारला गुन्हेगार भेटत नसतील तर तो काय तालिबानला जाऊन बसलेत काय गुन्हेगार? कुठं गेलेत कुठं? मुरा यामध्ये सरकार पण दोषी आहे असा आमचा आता समज झालेला आहे. मराठा समाज म्हणून आम्ही आक्रमकपणे आता रोडवर उतरणार आहे. वीस दिवस किती दिवस वाट बघायची? तो कुठे वाल्मिक कराड काय जाऊन बसला का काय? कुठं कुठल्या बाहेर देशात गेला का मंगळवार गेलाय? यांना शोधता येत नाही. त्या वाल्मिक कराडला साथ देणारे धनंजय मुंडे आज खुलेआम सगळे राजकारणी नाव घेतात. का त्यांना ठेवले सत्तेमध्ये? फडणवीस साहेब त्यांना का काढत नाहीयेत? मुख्यमंत्री गृहमंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे या विषयाची. मराठा समाजाचा अंत बघितला नाही पाहिजे. तमाम मराठी माणूस एक संतोष देशमुख यांच्या पाठीशी आहे. याच्या आधी कोपर्डी हत्याकांड असेल, हे असेल, तर या देशाला मराठा समाजाने दिशा दिलेली आहे. स्व स्व शिवाजी महाराजांच्या काळापासून मराठा समाज या देशाला एक दिशा देत आहे आणि या मराठा समाजावर जर अन्याय होत असतील तर आम्ही सहन करणार नाही. आम्ही क्षत्रिय आहोत. वेळ प्रसंगी लाटा काट्या तलवारी हातात घेऊ, आमच्या समाजाचं आम्ही रक्षण करू. मुख्यमंत्र्यांना आमची मागणी आहे, तुम्ही तत्परतेने जे जे यामध्ये गुन्हेगार आहेत त्यांना अटक करा, त्यांना फाशीची शिक्षा द्या. मगाशी ताई बोलल्या तशा कोपर्डीच्या माणसाला अजूनही शिक्षा दिलेली नाही फाशीची. का ठेवलंय त्याला? काय रोटी त्याला काय लोणी तूप देता का खायला? कशासाठी आमचे टॅक्सचे पैसे वाया घालवता तुम्ही? त्यांना पण फाशी द्या आणि संतोष देशमुख प्रकरणामध्ये जे जे आहेत त्या सगळ्यांना फाशी झाली पाहिजे. तो वाल्मिक कराड कुठे लपलाय त्याला शोधा, नाहीतर मुख्यमंत्री गृहमंत्री म्हणून फडणवीस साहेब तुम्ही राजीनामा द्या.
संपत्ती जप्त करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. जे कोणी फरार आहेत एवढं करून
हे बघा, संपत्ती देशमुख संपत्ती जमा करून काय होणार आहे मला सांगा. अहो तो मारला गेला ना त्या बिचारा, आज त्या मुलीला तिच्या वडील नाही आहेत, त्या कुटुंबातला एक कर्ता पुरुष गेलाय. जेव्हा हे यांच्या घरी घडेल ना या राज्यकर्त्यांच्या, तेव्हा त्यांना कळेल. आज मराठा समाज तापलेला आहे, गरम झालेला आहे, हा गरम होणार आणि आता बाद झाला, आम्ही आता शांत बसणार नाही. यांनी जर तत्पर अटक केली नाही ना, अखंड महाराष्ट्र बंद करू आम्ही. आम्हाला कोणा कोणी सांगायची गरज नाही. मराठा समाज स्वयंपूर्तीने रोडवर येईल आणि महाराष्ट्र बंद करून दाखवेल.
वाल्मिकी कराडला अटक करा अशी मागणी तुम्ही करताय. वाल्मिकी कराड एक वीस दिवस होऊन सुद्धा पकडला जात नाही किंवा कुणालाच माहित नाही, असं कसं शक्य होऊ शकतं?
निश्चितच या सरकारचं हे अपयश आहे आणि हे अपयश हे फक्त सरकारचं नसून कोणत्या तरी मंत्र्याला ह्यापासून वाचवण्यासाठी हे चाललेलं षडयंत्र आहे. तुम्ही सांगा, धनंजय मुंडेंचं नाव विधिमंडळात सुद्धा आलेलं आहे, विधान भवनामध्ये सातत्याने प्रत्येक आमदारांनी हे नाव घेतलेलं आहे. जर आमदार आमदार म्हणून त्या ठिकाणी मंत्री म्हणून जर धनंजय मुंडेच असतील, त्या बीडचं पालकत्व ते जर करणार असतील तर तीही चौकशी निपक्षपणे कशी होऊ शकते, हा सुद्धा हा महाराष्ट्रातील जनतेला पडलेला प्रश्न आहे. मुळात संतोष अण्णा देशमुख हे ज्या ज्या ठिकाणी गेले होते त्या ठिकाणी त्यांच्या गावातील एक दलित तरुण हा तिथं वॉचमॅनची नोकरी करत होता. त्या ठिकाणी तेव्हाच जर तो गुन्हा दाखल झाला असता ॲट्रॉसिटीचा तर हा पुढचा प्रकार घडला नसता. पहिल्यापासून मराठा समाज म्हणा हा समाजातील एक मोठ्या भावाची भूमिका घेत आलेला आहे. गावगाडामध्ये मराठा समाजाने सर्वांना एकत्र घेऊन बारा बलुतेदार अठरा पगड जातींना एकत्र घेऊन चालण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे. आणि हे करत असताना कुठं ना कुठंतरी आज तुम्ही कुठल्याही गावात जावा, त्या गावातल्या सरपंचाला त्या घरातले म्हणतात बाबा तू नको गावातल्या कुठल्या विषयात पडू. जर असं जर होणार असेल तर कायदा आणि सुव्यवस्था निश्चितच बिघडलेली या महाराष्ट्राची आहे. आरोपींना लवकरात लवकर फाशी झालेली पाहि झालेली आहे पाहिजेत. वाल्मिक कराड हा प्यादा म्हणून काम करतोय, त्याचा मास्टर माइंड हा अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. वाल्मिक कराडला तर अटक झाली पाहिजे, सत्य हे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. त्याचबरोबर त्या मंत्र्याचा राजीनामा घेऊन त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
अजून सुद्धा अजूनही काय कारण वाटतं की आरोपींना पकडले जात नाहीयेत किंवा आरोपी सापडतच नाहीयेत, कुणालाच माहित नाही कुठे आहेत?
जन आज मीडियामध्ये दाखवलेल्या पुराव्यानिशी जनमानसापर्यंत पुरावे गेलेत आणि या सरकारला डोळ्यावरती पांघर घातलेली आहे का? अजून किती पुरावे द्यायचे त्यांना?
सरकारला जमत नसेल तर आमच्या ताब्यात द्या गुन्हेगारांना, आम्ही काय करायचं ते करू.
आणि पुरावा हा आमच्या ताब्यात द्या, आम्ही काय करायचं ते करू.
मराठा पेटलेला आहे, शांत बसणार नाही.
नक्की आहे की नाही? तुम्ही पण पाहिलं असेल मीडिया मार्फतमध्ये जर एवढे जर पुरावे दाखल झालेले आहेत, दिसतात हे डोळ्यांना, उघड्या डोळ्यांना, जनमानूस आहे, आम्ही रस्त्यावरचा माणूस आहे, आम्हाला दिसतात तर सरकारला का दिसू नये? म्हणजे हे काहीतरी जाणीवपूर्वक
जाणून बुजून आरोपींना लपवलं जात आहे.
जाणून जाणून बुजून.
अगदी अगदी ठामपणे ना लाख टक्के आम्ही सांगू शकतो की हे ते आम्हाला माहिती आहे आणि हे नाव निश्चित सांगितले जातात.
लाखपतींनी सांगतो आणि याच्या मागं कोण आहे काय आहे हे राजकारणीच आहेत.
आज त्यांचे म्हणजे जे सत्ताधारी पक्ष त्यांचे सुद्धा आमदार खासदार बोलतात आहेत, मग तुमचे कानही बहिरे झालेत का? डोळ्या मग तुम्ही बाजूला व्हा ना, खुर्च्या सोडा.
तुम्हाला अधिकारच नाहीये सरकारमध्ये राहायचा.
त्यांना हे प्रकरण ना दाबून ठेवायचे, हे प्रकरण
एवढं कठोर सरकार कसं काय असतं?
कारण या खरंच आहे आता इतकी भीतीदायक की मुलं बाळा महिला रस्त्यावरती यायला घाबरायला
त्यांना असं वाटतंय की हे दाबलं जाणार आहे प्रकरण, पण हे दाबलं जाणार नाहीये.
आम्हाला बाहेर पडायची भीती वाटते.
लागलेले आहेत.
सरकार इतकं निर्दयी कसं झालंय आणि एवढं कठोर कसं?
नाही कायदा असा कायदा आहे ना, ह्यांनी असा धाप केला,
आज त्या संतोष अण्णा देशमुख अण्णा इतकं बेकार मारलंय, बघवत सुद्धा नाही. आमची मुलगी टीव्हीवर बातमी बघायची म्हणते की तिच्या डो- अंगावर काटा येतोय, इतकं बेकार मारलंय.
ती बोलायला सुद्धा आता घाबरतीये.
त्यांच्या यातना आम्हाला, त्यांची मुलगी, त्यांची फॅमिली, त्यांना काय वाटत असेल? की सरकारने याच्यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे.
आणि पैशाने त्या माणसाची भर भरपाई येणार आहे का? आज पैसा त्या मुलीला तिचा बाप परत आणून देणार आहे का? त्या बाईला तिचा नवरा मिळणार आहे का? त्या बहिणीला तिचा भाऊ मिळणार आहे का? पैसा आज आहे उद्या नाहीये. माणूस हा महत्वाचा आहे आणि माणसाला अशा प्र-, प्रकारे मारणं हे एकदम कायद्याच्या पलीकडे आहे. आणि जर असं जर होत असेल ना तर कायद्याने कायद्याने कठोरात कठोर कायदे घेऊन अशा लोकांना सजा दिलीच पाहिजे नाही. अशी सजा दिली पाहिजे नाही की परत कोणाचीही अशा अमनुष्यपणाने कोणाशीही कुठल्याही जातीचा धर्मातला माणूस असू देत.
आणि एकच सरपंचाचं उदाहरण जागृत असताना तीन ते चार दिवसापूर्वी परत एका सरपंचावरती हत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग एकामागून हे साखळी सत्र चालूच ठेवायचं आहे का या सरकारला?
थांबणार कधी हे? आम्ही विचारतोय शासनाला.
तर तसं स्पष्ट सांगा, तुम्हाला आम्ही बांगड्या घालतो. म्हणजे ही जिजाऊंची लेक आहे ना, हातामध्ये बांगड्यांचा चुडा असतो पण मागे सोन्याचं कडं असतं, आणि ते जर हातात घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलो ना तर पळताबळी थोडी होईल. मराठे दादांनी सांगितलं मोठ्या भामाची भूमिका प्रत्येक वेळी घेतात, पण प्रत्येक वेळी जर इथपर्यंत आलं तर कोणीही सहन करणार नाही.
सरकार मात्र म्हणतंय की आम्ही आमच्या बाजूने पूर्ण प्रयत्न करत आहोत, पोलीस सांगतात की आम्ही सगळे प्रयत्न करतो.
ही बीडला कीड कुणी लावली? ही कीड धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड. आता तुम्ही विचार करा, पालकमंत्री भाड्याने दिले त्या वाल्मिक कराडला. ज्या वेळेला धनंजय मुंडे पालकमंत्री होते त्यावेळेला सर्व काम कोण करत असत? तो हा वाल्मिक कराड नावाचा नराधम. हा ना हा वाल्मिक कराड कुठं लपलाय? अरे आम्ही आमच्या सारखे लोक त्याला शोधून काढतोय, पण या पोलीस खात्याला समजत नाही का? आमच्यासारखे मराठा लोक किंवा अनेक समाजाचे लोक हा कुठल्या बिळामध्ये लपलाय त्याला शोधण्याचं काम आम्ही करतोय. पोलीस खात्याला म्हणा तुम्ही तिथं थांबा, आम्ही त्याला शोधून आणतो आणि आमचा त्याला चांगला हिशेब देतो. आणि आज या महाराष्ट्रामध्ये आज उदाहरण पाहिलं या पुणे शहराचं, एक्क्याण्णव खून झालेले, एक्क्याण्णव आणि एकशे सत्याहत्तर खुनाचा प्रयत्न झालाय. यालाच काय पुणे शहर म्हणतात? असंच महाराष्ट्रामध्ये घटना घडतात. आज
गृहमंत्री कमी पडतात असं वाटतं.
गृहमंत्री कार्यक्षम आहे, गृहमंत्री नुसता नावाचा चेंडू आहे. फक्त त्यांना फक्त धर्म अमक टमक फलानं, बाकीच्या बाबतीत त्यांना ज्ञान नाहीये. माझ्यासारख्याला ज्ञान आहे, ते गृहमंत्र्याला ज्ञान नाहीये.
कारण का बोलतो मी एवढं रोखठोक का बोलतो? कारण हा गृहमंत्री म्हणण्याचा सुद्धा त्यांच्यामध्ये प्रात प्रा पात्रता नाही, योग्यता नाही आहे. आज जर आपण पाहिलं, हे खुनी आरोपी का सापडत नाहीत? का सापडत नाहीत का? कारण devendrafadnavis का लपवलेत ते आरोपी? का अजित पवारनी लपवलेत? आमच्यासारख्या मराठा, हे तर संपूर्ण मराठा समाज, आणि आज जर आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर मराठा समाज अखंड महाराष्ट्र काय करेल आणि काय नाही होईल हे लक्षात ठेवा. आणि जाता जाता मी सांगतोय, अहो devendrafadnavis, थोडीशी जरी शिल्लक असेल ना तर आरोपी आणा, शोधून काढा, नाहीतर आम्ही म्हणू तुम्ही षंढ गृहमंत्री आहात. इथं थांबतो झेंडा.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने हे सगळे जे आंदोलक आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. काहीही करा, मात्र हे जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करा, फाशी द्या अशा प्रकारची मागणी करताना हे सगळे आंदोलक पाहायला मिळतात. त्यामुळे येत्या काळामध्ये किती तत्परतेने, किती लवकर हे सगळे जे फरार आरोपी आहेत त्यांना अटक होते, त्यांच्यावर कोणती कारवाई होते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अन्यथा अशाच प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रातला सकल मराठा समाज जो आहे तो आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.